आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जीएसटी दरकपात हा सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा महामार्ग, पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर. भारताच्या अमृत काळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना व अधिक सुसूत्रीकरण करण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 79व्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल, असा विश्वास राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी आज दिनांक 22 सप्टेंबर सोमवार रोजी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. यावेळी अशोकनाना काकडे, चंद्रशेखर नाना मुडावेकर, गणेश काटकर, महेश खारकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना मेघनादीदी बोर्डीकर म्हणाल्या की, केंद्र सरकारने वस्तू व सेवा कराच्या रचनेमुळे केलेली ही देशातील आतापर्यंतची सर्वात मोठी व सर्वांना लाभ मिळवून देणारी सुधारणा अंमलात येईल तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल, मागणी व उत्पादन वाढणारे असल्याने रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊन कुटुंबाच्या आर्थिक संपन्नतेची नवी सुरुवात होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सामान्य माणसाचे जीवनमान सुलभ करणे आणि अर्थव्यवस्थेला अधिक मजबूती देणे हा जीएसटीचा करप्रणालीच्या नव्या रचनेचा हेतू असेल, असे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना लाल किल्ल्यावरून जाहीर केले होते. केंद्र आणि राज्य सरकारचा समावेश असलेल्या जीएसटी परिषदेने जीएसटी सुधारणाचा नवा प्रस्ताव एकमताने संमत करून प्रधानमंत्री यांच्या संकल्पास बळ दिले आहे, अशा शब्दात मेघनादीदी बोर्डीकर यांनी या बदलाचे स्वागत केले. सामान्य माणूस, शेतकरी, मध्यम व लघु उद्योग क्षेत्र, मध्यमवर्गीय समाजघटक, महिला आणि युवा वर्गास या सुधारणामुळे होणाऱ्या नव्या अर्थनीतीचा लाभ होईल आणि व्यावसायिकांना व्यवसाय सुलभतेचा अपूर्व आनंद उपभोगता येईल. देशातील जनतेचे हित डोळ्यासमोर ठेवून नवी जीएसटी कररचना तयार करण्यात आल्याने देशात नागरिक केंद्रित उत्क्रांतीची सुरुवात झाली असून समाजाच्या अखेरच्या स्तरापर्यंतच्या प्रत्येक नागरिकांचे जीवनमान यामुळे उंचावणार आहे. सध्याच्या चार स्तरीय कर रचनेने सुसूत्रीकरण करून केवळ 18% आणि 5% एवढ्या दोन स्तरात नवी जीएसटी कर आकारणी होणार असल्याने अनेक जीवनावश्यक वस्तूंवरील कराचा बोजा हलका किंवा नाहीसा होणार आहे, असे ते म्हणाल्या.
पत्रकारावर हल्ला करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाईची सेलू व्हॉइस ऑफ मीडियाची मागणी. त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा सेलू व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने निषेध नोंदवत हल्लेखोरावर कठोर कारवाई करण्याची मागणी सेलूचे उपविभागीय अधिकारी यांना आज दिनांक 22 सप्टेंबर सोमवार रोजी निवेदनद्वारा करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारावर 20 सप्टेंबर रोजी स्वामी समर्थ केंद्र जवळील पार्किंगवर कार्यरत असलेल्या गुंडांनी झी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे, पुढारी न्यूज चॅनलचे ब्युरो चीफ किरण ताजने यांच्यावर भीषण हल्ला करत मारहाण केली. या हल्ल्यात पत्रकार किरण ताजने गंभीर जखमी झाले आहेत. पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्र राज्यात पत्रकारावर हल्ले होण्याची घटना दिवसादिवस वाढत असून याकडे राज्य शासन व प्रशासन गांभीर्याने बघत नसल्याचे आढळून येत आहे. पत्रकारावर होणारा हल्ला हा लोकशाहीच्या चौथ्या खांबावरील हल्ला असून ही बाब अत्यंत गंभीर आहे. गुंड प्रवृत्तीचे लोक पत्रकारावर वारंवार भयाड हल्ले करून माध्यम स्वातंत्र्याचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न करू पाहत आहे का, अशी शंका पत्रकार बांधवांनी उपस्थित करून पत्रकारावर होणारे हल्ले थांबविण्यासाठी राज्य शासन व प्रशासनाने कठोर पावले उचलून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत दोषीवर कारवाई करावी, अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर केलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर व्हॉइस ऑफ मीडियाचे सेलू तालुका अध्यक्ष शिवाजी आकात, सचिव मोहन बोराडे, कार्याध्यक्ष बाबासाहेब हिलसकर, अशोक अंभुरे, ज्येष्ठ पत्रकार नारायण काका पाटील, श्रीपाद कुलकर्णी, डॉक्टर विलास मोरे, राम सोनवणे, संतोष कुलकर्णी, प्रसाद खारकर, लक्ष्मण सोने, प्रताप काकडे, बालाजी सोनवणे, पंकज सोनी, सचिन हिवरे, जयचंद खोना, शंभू काकडे, शिवप्रसाद काबरा यांच्या स्वाक्षऱ्या आहे. बोरीच्या कौसडी फाटा येथील कलाम चौक फलकामुळे उसळला तणाव. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कौसडी फाट्यावर 20 सप्टेंबर शनिवार रोजी रात्री अचानक डॉक्टर APJ Kalam चौक असा फलक लावण्यात आल्यानंतर परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. गावातील काही नागरिकांनी या फलकाला विरोध दर्शवून थेट बोरी पोलीस ठाण्यात तोंडी तक्रार दिली. तक्रारीनंतर पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. फलक लावल्याच्या घटनेनंतर बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, महादेव गायकवाड, SM Thorave यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यांनी जमलेल्या नागरिकांना शांततेचे आवाहन केले व हे प्रकरण रविवारी सकाळी हाताळले जाईल असे आश्वासन दिले. 21 सप्टेंबर रविवार रोजी सकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेलेवार यांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी डॉक्टर संजय रोडगे. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी डॉक्टर संजय रोडगे यांची बहुमताने निवड करण्यात आली. मागील अनेक दिवसापासून बाजार समितीच्या सभापती निवडीला आज पूर्णविराम मिळाला आहे. बाजार समितीचे तत्कालीन सभापती चक्रधर पौड यांनी प्रकृती ठीक नसल्याने कारण देत राजीनामा दिला होता. आज दिनांक 22 सप्टेंबर सोमवार रोजी सेलू बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी संदीप तायडे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाच्या विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 11 वाजता उमेदवारी अर्ज भरणे तर 11:15 वाजता अर्जाची छाननी व 12 वाजता प्रत्यक्ष निवड प्रक्रिया सुरुवात करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समिती ही दिनांक 24 ऑक्टोबर 1931 रोजी अस्तित्वात आलेल्या बाजार समिती आजपर्यंत सभापती आणि प्रशासकीय अधिकारी यांचे एकूण 13 तत्कालीन सभापतीने कारभार चालवला. यामध्ये रंगनाथ पाटील, आबा झोडगावकर, रावसाहेब वाघ, विठ्ठल वाघ, दत्ता मोगल, रवींद्र डासाळकर, दिनकर वाघ, मुख्य प्रशासक मंगेश सुरवसे, DDR प्रशासक माधव यादव, एकूण 13 तत्कालीन सभापती यांच्यानंतर 14 कृषी उत्पन्न बाजार समितीला सभापतीपदी उच्चशिक्षित सभापती लाभले. यांना 11 संचालकांनी मतदान केले. यामध्ये डॉक्टर संजय रोडगे, ॲडव्होकेट दत्ता कदम, अनिल पवार, प्रसाद डासाळकर, अनिता ताठे, वर्षा सोळंके, शैलेश तोष्णीवाल, अनिल बर्डे, रामेश्वर राठी, गोकर्ण पडघन, छाया राऊत यांनी हात वर करून डॉक्टर संजय रोडगे यांच्या नावाला पसंती दाखवली आणि त्यांच्या विरोधात उभे असलेले नामदेव डक यांना 6 मतदान झाले. 11 विरुद्ध 6 मतांच्या फरकाने डॉक्टर संजय रोडगे यांचा विजय झाला. राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते डॉक्टर संजय रोडगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक चक्रधर पौड हे गैरहजर राहिले तर 18 संचालकपैकी 17 संचालक उपस्थित होते. या निवडणूक प्रक्रिया दरम्यान प्रशासकाकडून प्रशासकीय अधिकारी संदीप तायडे यांनी काम पाहिले. सभापतीपदी डॉक्टर संजय रोडगे यांची निवड झाल्यानंतर भव्य रॅली काढून सर्व व्यापारी व इतर संघटनांनी नवीन सभापती डॉक्टर संजय रोडगे यांचे स्वागत केले. धनगर समाजाच्या मागण्यासाठी जिंतूर तहसीलदार यांना निवेदन.
धनगर समाजाच्या प्रलंबित मागण्याबाबत मागील अनेक वर्षापासून शासन स्तरावर पाठपुरावा होत असला तरी अद्याप ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. याचाच निषेध म्हणून जिंतूर तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने आज दिनांक 22 सप्टेंबर सोमवार रोजी मागणीचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिंतूर तहसीलदार मार्फत पाठविण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सन 2024-14 पासून प्रलंबित असलेल्या धनगर समाजाला ST प्रवर्गातील आरक्षण लागू करण्याबाबत तातडीने निर्णय घ्यावा. सन 2014 साली तत्कालीन निवडणूक प्रचारवेळी धनगर समाजाला ST प्रवर्गातील आरक्षण देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र अद्याप आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. त्यामुळे समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला असून आंदोलनाची ठिणगी पेटली आहे. याच पार्श्वभूमीवर दीपक बोहरे यांनी 19 सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले असून त्यांची प्रकृती खालवत चालली आहे. आंदोलनाचा विस्तार संपूर्ण जिंतूर तालुक्यात होऊ नये यासाठी शासनाने तातडीने धनगर समाजाच्या मागण्या मान्य करून आरक्षणाबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी चेतावणी देण्यात आली. दिलेल्या निवेदनावर गजानन वऱ्हाड, अशोक थिटे, प्रभाकर वजीर, ज्ञानोबा गडदे, बालाजी ढोंगे, गजानन हागे, रमेश थिटे, रामेश्वर शेळके, वामन शिंपले, शंकर बनसोडे यांच्यासह आदी धनगर समाज बांधवांनी स्वाक्षऱ्या करून आपला पाठिंबा दर्शविला आहे. निम्न दुधना धरणातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. सेलू तालुक्यातील निम्न दुधना प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस सुरू असल्यामुळे जलाशयातील पाणी पातळीत वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर पाटबंधारे खात्याने 21,440 क्युसेस पाण्याचा दुधना नदीपात्रात विसर्ग सुरू केला आहे. सेलू तालुक्यातील निम्न दुधना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सततच्या पावसाने धरणाचे गेट क्रमांक 1, 2, 3, 4, 5, 16, 17, 18, 19 व 20 हे 0.40 मीटरने उघडण्यात आले होते. त्याद्वारे 13,400 क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग दुधना नदी पात्रात सुरू होता. परंतु धरण क्षेत्रात पाण्याची आवक सुरू असल्यामुळे गेट क्रमांक 6, 7, 8, 13, 14 व 15 हे दरवाजे आज दिनांक 22 सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी 2 वाजता 0.40 मीटरने उघडण्यात आले आहे. त्याद्वारे 8,040 क्युसेस असा एकूण 21,440 क्युसेस पाण्याचा विसर्ग दुधना नदी पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल. त्यामुळे कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित व वित्तहानी होऊ नये याकरिता नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
ताडबोरगाव येथे शाळा व्यवस्थापन समितीची निवड. मानवत तालुक्यातील ताडबोरगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी बाबाराव जोगदंड, उपाध्यक्षपदी लता पठाडे यांची निवड करण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा ताडबोरगाव येथे शालेय व्यवस्थापन समितीची निवड करण्यासाठी आज दिनांक 22 सप्टेंबर सोमवार रोजी पालकसभा सरपंच माऊली काजळे, व्हाईस चेअरमॅन कलीम खान यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. या सभेत अध्यक्षपदी बाबाराव जोगदंड तर उपाध्यक्षपदी लता पठाडे, सचिव अनिल सावडे यांची निवड करण्यात आली. सदस्यपदी दत्ता जोगदंड, पूजा जोगदंड, इम्रान खान, कृष्णा जोगदंड, रुक्मिणी भोकरे, शोभा पठाडे, गजानन पठाडे, सुरेखा बोचरे, मुंजाजी पठाडे, सुनीता कांबळे, आसाराम अंभुरे, सखाराम गुंगाने, राजू पठाडे यांची निवड करण्यात आली. निवड प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक अनिल सावडे, दत्तात्रय जोजारे, शिवाजी पांचाळ, नंदा शिंदे, शेख कौसर, करंडे मॅडम, पांचाळ मॅडम, मालती देशपांडे, शिवाजी राखुंडे, प्रधान मॅडम यांचे सहकार्य लाभले. मानवत हद्दीतील बँकेत घरफोडी करणारे तीन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. 21 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा परभणी पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मानवत तालुक्यातील रामेटेकडी येथील जिल्हा मध्यवर्ती बँक शाखेत झालेल्या चोरी प्रकरणातील तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. आरोपीचे नावे पुढीलप्रमाणे: अर्जुन मारोतराव पवार, वय वर्ष 38, राहणार खडकवाडी, तालुका मानवत. श्रावण सुखदेव पवार, वय वर्ष 22, राहणार खडकवाडी, तालुका मानवत. जगन्नाथ परसराम जाधव, वय वर्ष 32, राहणार कानड, तालुका सेलू. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली हुंडा इमेज कार क्रमांक MH 42 EQ 0746 व चोरीस गेलेली रक्कम 1,10,000 पैकी 10,000 असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासादरम्यान आरोपींनी मिळालेल्या रकमेत परस्पर वाटणी केल्याची कबुली दिली आहे. तसेच आरोपींना परभणी जिल्ह्यातील पाथरी येथील एका हार्डवेअर दुकानात रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिली असून त्याबाबत पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 224/2025, कलम 331, 305 भांदवीप्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव मुत्योपोड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, पोलीस अंमलदार निलेश भुजबळ, लक्ष्मण कांगणे, विष्णू चव्हाण, परसराम.
अतिवृष्टीत जिंतूर सेलू तालुक्यातील बालूर कुपटा मंडळे समाविष्ट करा, विजय भांबळे. अतिवृष्टीत संपूर्ण जिंतूर तालुका व सेलू तालुक्यातील बालूर व कुपटा ही मंडळे समाविष्ट करून शेतकऱ्यांना आर्थिक अनुदानाची मदत करा, अशी मागणी माजी आमदार विजय भांबळे व शिष्टमंडळाने आज दिनांक 22 सप्टेंबर सोमवार रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना मागणीचे निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यात जिंतूर व सेलू तालुक्यात सततच्या पाऊस, ढगफुटी व अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, हळद, ऊस व फळबाग या पिकांचा समावेश आहे. अक्षरशः पिके पाण्यात मुळे सडून गेली आहेत. त्यामुळे शेतातील उभे पिके नष्ट होत आहे. शेतकऱ्यांनी बी बियाणे, खते, औषधी, मजुरी यावर प्रचंड खर्च केलेला आहे. हे सर्व नुकसान बघून शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यामुळे या आसमानी संकटाने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. मागील 4 दिवसापूर्वी शासनाने परभणी जिल्ह्याला अतिवृष्टी घोषित करून निधी मंजूर केला आहे. परंतु परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुका व सेलू तालुक्यातील बालूर व कुपटा ही दोन मंडळे अतिवृष्टीमधून वगळली आहेत. त्यामुळे जिंतूर तालुक्यातील व सेलू तालुक्यातील बालूर व कुपटा मंडळातील शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी स्वतः लक्ष घालून जिंतूर तालुका संपूर्ण व सेलू तालुक्यातील बालूर व कुपटा ही मंडळे अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करून शेतकऱ्यांना आर्थिक अनुदानाची मदत करण्याची मागणीचे निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनावर विश्वनाथ राठोड, अजय चौधरी, मुरलीधर मते, बाळासाहेब घुगे, अभिनय राऊत, विठ्ठल घोगरे, कृष्णकांत देशमुख, लक्ष्मण बुधवंत, केशव बुधवंत, गणेश इलक, चंद्रकांत गाडेकर, खंडेराव आघाव, रामेश्वर जावळे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.